स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्रात नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका काय अनाऊन्स झाल्या, सगळ्या राजकीय दलांचे कपडे उतरले. सगळी आपल्याकडे कुठलीही विचारधारा नाही, कुठलेही प्रिन्सिपल नाही, कोणाच्या बद्दलही किळस नाही. ज्यांना शिव्या देतात त्यांना मांडीवर घेऊन बसतात, असा प्रकार दिसायला लागला. जिल्ह्या जिल्ह्यात महाविकास आघाडी असो या महायुती असो, इतक्या विचित्र आघाड्या तयार झाल्या की शेवटी एक गोष्ट समजली की महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, राजकीय पक्ष आणि महायुतीचे सर्व राजकीय पक्ष हे एकाच विचारधारेचे आहे आणि ती विचारधारा म्हणजे सत्तेचं लोणी खायची विचारधारा. मग त्यासाठी वेगवेगळ्या मतदारांना, जो मतदारांचा गठ्ठा आहे त्यांना मूर्ख बनवण्यासाठी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे विचार ते लोकांसमोर मांडत असतात. आता एकनाथ शिंदे वर्सेस बीजेपी हा सामना इतका रंगला की तिजोरीच्या त्याच्या अगोदर रावणाला गर्व झाला, गर्वाचे घर खाली असते, आम्ही लंका जाळू असे एकनाथ शिंदे म्हणाले पालघाटला. तिकडे लगेच देवेंद्र फडणवीसांनी रिप्लाय दिला की अरे आम्ही रामवाले आहोत, लंका कोणाची जळेल हे कळेल. लगेच दादा भुसे बोलले की लोकांच्या मनामध्ये आज पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहे. नंदुरबारला ते बोलत होते. त्यामुळे पुन्हा ते मुख्यमंत्री बनतील अशी त्यांना जबरदस्त इंट्युशन आलं, म्हणजे ते काहीतरी दैवी शक्तीने दादा भुसेंना सांगितलं. आणि एकनाथ शिंदे कसे 22-22 तास काम करायचे आणि तसा मुख्यमंत्री आजपर्यंत महाराष्ट्राला झालेलाच नाही आहे. अरे बापरे, आजकाल प्रत्येकच जण सर्टिफिकेट वाटत असतं.
तर मग एवढं की मुख्यमंत्री पुन्हा शिंदे होणार आणि त्याच्यासारखा मुख्यमंत्री झाला नाही म्हणजे उद्धव ठाकरे तर सोडा, तेच तर तुमचे म्हणजे शत्रूच आहेत, पण देवेंद्र फडणवीस सुद्धा असं आणि वर की अजितदादा सुद्धा असे म्हणाले की एकनाथ शिंदे सारखा मुख्यमंत्री झाला नाही, वाजवा टाळ्या. दुसरीकडे एकनाथ शिंदेचे लोक म्हणतात की नवीन महागठबंधन होणार आहे आणि त्याचं सुरुवात अजित पवारचं NCP आणि एकनाथ शिंदेची सेना हे काही ठिकाणी एकत्र मिळून लढतायत, तो भविष्याचा संकेत आहे असं त्यांनी सांगितलं. त्या हिंगोलीमध्ये भांडणं इतके वाढले की तिथले कलमनुरीचे जे संतोष बांगर आहेत ते पहिले उद्धव ठाकरेकडे होते आणि उद्धव ठाकरेच्या लोकांनी त्यांना सोडून नको जायला पाहिजे म्हणून ते वकालत करत होते, वकिली करत होते. पण म्हणे 50 खोके पोहोचले आणि सगळं ओके झालं आणि लगेच संतोष बांगर एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत सुटले. आणि हे आम्ही म्हणत नाही आहे, हे तानाजी मुटकले जे आमदार आहेत भाजपाचे हिंगोलीमधलं, त्यांनी केलेलं वक्तव्य आहे हे मीडियामध्ये की संतोष बांगरला 50 कोटी रुपये दिले तेव्हा कुठे तो तिथनं फुटला, तो पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाही. मग संतोष बांगरनी काहीतरी म्हणजे त्याच्यावर तर त्यांनी ते 50 कोटीवर काही बोललंच नाही, पण त्याच्यात इतका भांडणं विकोपायला गेले की आज महाराष्ट्र पोलीसच्या 100 जवानांनी त्याच्या घरी छापा घातला संतोष बांगरच्या. म्हणजे महायुतीच्याच एका आमदाराच्या घरी महायुतीच्याच सरकारच्या पोलिसांचा छापा. मग त्यावर हेमंत पाटील म्हणाले एकनाथ शिंदेचे हे तर दहशतवादी आणि गुंडे, जसे गुंड्याचे किंवा एखाद्या आतंकवादी दहशतवाद्याच्या घरी जसा छापा टाकतात तसा छापा टाकून घाबरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकनाथ शिंदे म्हणाले मी मुख्यमंत्र्यांसोबत बोलतो. त्या अगोदर कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे ही सेना आणि बीजेपी याच्यामध्ये जे लोक इकडनं तिकडे पळवापळवी चालली होती त्यावर मंत्रिमंडळामध्ये शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कारच घातला होता. तेव्हा आता काय चाललंय काय महाराष्ट्रात हे कळत नाही. काही ठिकाणी बीजेपी विरुद्ध रेस्ट आहेत, काँग्रेस दोन्ही, शिवसेना दोन्ही, NCP विरुद्ध बीजेपी अशा ठिकाणी आहे.
हसन मुश्रीफ तुम्हाला आठवत असेल, ईडीच्या खूप रेड, शरद पवारांचे लाडके कोल्हापूरचे, ते अजित पवारांसोबत गेले ईडीची पीडा निपटवण्यासाठी, त्यांच्याविरुद्ध गाडगे लढले विधानसभा. आता गाडगे आणि हसन मुश्रीफ दोघं मिळून नगरपालिका लढतायत. काय जबरदस्त. कोकणामध्ये शिंदे आपले ते एक उद्धव ठाकरे आणि अजित पवार एकत्र होऊन लढतायत. तिकडे राणे आणि त्यांचा परिवार, ते दोघंही राणेसोबत घेऊन फिरतात. ते त्यांचे दोन्ही लेकरं तोंडसुख घेतायत. त्यातला एक शिंदे सोबत आहे तो बीजेपीला शिव्या घालतो, जो बीजेपी सोबत आहे तो शिंदेला शिव्या. मतलब काय हे आज काय बोलतात आणि उद्या काय म्हणतील सांगता येणार नाही. त्यामुळे मी म्हणतो 3 डिसेंबरला जेव्हा निर्णय येतील तेव्हा पुन्हा तुम्हाला नवीन आघाड्या होताना दिसतील. तुमचे नगरसेवक इतके, याची इतके, आता मग आता पुन्हा बदलाव त्याच्यात. भले आपण एकत्र लढलो असू पण पुन्हा आता एकत्र अलग अलग होऊन कुठे सत्तेचं लोणी खायला मिळतं ते पहा. आणि आपल्याच गठबंधनमधल्या म्हणजे आपल्याच महायुतीच्या आमदारावर तेच सरकार कसा पोलीस छापा घालतं हे कळत नाही. त्यामुळे हे जरी कोणी रामाचं नाव घेतो, कोणी रावणाचं नाव घेतो, पण महाराष्ट्राच्या या सत्तेच्या सोनेरी लंकेचं आधिपत्य गाजवायला सगळेच रावण झालेले आहेत सध्या. सगळ्यांनाच रावणाला लाज वाटेल एवढी जास्त तोंड आहे त्यांच्याकडे. इतके वेळा इतके शब्द आणि इतकी भाषा बदलतात की रावणाला फक्त 10 दशानंद होता तो, त्याला 10 तोंड होती. यांच्या तोंडांची मोजणी नाही करता येत. इतक्या वेळा यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलत आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र झालेल्या चालू असलेल्या ह्या निवडणुका या राजकीय पक्षांचा खरा रंग लोकांना दाखवतोय. खरा रंग. कोणी धमक्या देतंय, कोणी लाचलुचपत देतंय. याच निवडणुकीच्या पोटी जवळजवळ 5,000 करोडचे जमिनीचे जे दुर्व्यवहार होते ते समोर आले. जैन हॉस्टेलचं ते 1800 करोड रुपयाची जमीन 210 करोड रुपयात कशी, ते 230 करोड रुपयात कशी लाट ढापली होती. त्या सगळ्या गोष्टी समोर आल्या, कारण एकनाथ शिंदे वर्सेस बीजेपी चालू होतं. एकनाथ शिंदेच्याच अध्यक्षांनी बीजेपीच्याच केंद्रातल्या मंत्र्याला नागडे केलं. म्हणजे त्याचे हेतून असं काही व्यक्तिशः नव्हे.
तर तिकडे एकनाथ शिंदेच्या लोकांनी जेव्हा पाहिलं की तिकडे अजित पवार कोकणात उद्धव ठाकरेंसोबत जातोय, तर त्यांनी अजित पवारांच्या मुलाचं 3,000 करोड रुपयाचं लँड स्कॅन्डल ते बाहेर काढलं. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन सेटलमेंट ची परंपरा सुरू केली. जमिनीचा घपला समोर आला, मग जमीनवाल्याला जमीन वापस करायची, त्यांनी त्याचे पैसे वापस करायचे, व्यवहार संपला, सगळे सुटले. जैन हॉस्टेलवाल्यांना जमीन वापस, त्याचे त्याला पैसे वापस, डील कॅन्सल, आता घपलाच नाही, त्यामुळे आता कोणावर ऍक्शन नाही. पार त्या जमिनीमध्ये जमीन वापस, पैसे वापस, त्यामुळे त्याचे पैसे गेले नाही, त्याला त्याची जमीन विकली गेली नाही, घोटाळा झालाच नाही. आता हे होईल महाराष्ट्रात जेव्हा तुमच्या घरी चोरी होईल, जेव्हा तुम्ही म्हणाल माझ्या घरी चोरी झाली, पोलीसवाले येतील त्या चोराला घेऊन, हे तुमचा माल चोरी गेलेला हा घ्या वापस, तुमचा माल तुम्हाला मिळाला, आता चोरी झाली नाही, आता या चोराला सोडा, जा रे बाबा नीट चोरी कर. हे महाराष्ट्रात जे चाललंय ते अतिशय भयंकर चाललंय. आणि मग याच्यामध्ये सरकार कसं चाललं? सगळे नास्तिक सुद्धा महाराष्ट्रात आल्यावर आस्तिक होतात, कारण देव आहे म्हणूनच महाराष्ट्राचं सरकार चाललंय. एकामेकाच्या तांगड्या ओढण्यात जेव्हा राजकीय दल आणि सगळे मंत्री आमदार इतके बिझी झालेले आहेत की देवच आता विठ्ठलच आमचा सरकार चालवतो, विठ्ठल विठ्ठल. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.